पद्या दादा पाय तू.
नाही म्हटलं तर नाही. एक वेळा मी बोली केली होती, अं, बस पन्नास रुपये देईन म्हटलं होतं तर पन्नास रुपये देईन मी. पन्नास रुपये घेशील तर घे, नाही तर आपल्या घराकडे जाय.
पाय पद्या दादा, मी माझीला सांगन, माझीला सांगन मी तुम्हाला संग बेमानी करतो तर.
जाणं बे, सांग ना कोणालाही सांग, जाय कोणालाही सांग तू. कोण काय माय करण. मी तुले पहिलेच म्हटलं होतं वीस रुपये देईन, तू म्हणत होता पन्नास रुपये पाहिजे. चाल ठीक आहे म्हटलं तर पन्नास रुपये देईन म्हटलं होतं, म्हटलं होतं पन्नास रुपये देईन म्हटलं होतं तर मी पन्नासच देईन. आता तू अर्धे कायले मागतं मग? मा संग संग आला, मा मांग मांग आला तू, मग काय पार्टनरशिप होता का तू? तुले अर्धे देऊ मी? पन्नास म्हणलं होतं तर मी पन्नासच देईन. तू कोणालाही सांग जाय, कोणालाही सांग जाय.
पाय पद्या दादा, मी त्या संग आलो होतो, मी बेलपत्र तोडू बी लागलो तुले, बेलपत्र पकडू बी लागलो तुले.
बेलपत्रच पकडू लागला ना, बेलपत्राचे शंभर रुपये झाले. आले तुले, तुले पन्नास मले पन्नास. मग तू फुटाणे पकडू लागला का लाह्या पकडू लागल्या काय? हे पाचशे रुपये लाह्याचे फुटाण्याचे होय, त्याचे कायले मागतो तू? बेलपत्राचे दिले ना तुले अर्धे अर्धे, अर्धे मी घेतले अर्धे तू घेतले, मग अजून कायले मागतो तू?
मग पद्या दादा, मग तू बेलपत्र तर तू नाही पकडलं, मग तू कायले घेतो पन्नास रुपये बेलपत्राचे? तू शंभर रुपये मला दे.
आबे तर हेंबाळल्या तोंडाच्या तोडले कोण बेलपत्र? तोडलं कोण? तू तोड तू चढला होता का झाडावर?
मग खाली राहून मॅच तर सावडलं, मॅच तर जमा केलं, मॅच बोरीत टाकलं, तुला फक्त वरतून तोडलं, तर तू मग दहाच रुपये घे, मला दे नव्वद रुपये, अजून चाळीस रुपये दे मला.
अबे जाणं बे जाणं, तू डबली जाणं. कायले तू माय माथा गरम करतो? एक सन्नकन वाजून देईन का नाही कानाखाली तर चुपचापच घरी जातीन लढत लढत.
तू देशील, मी माझीलाच सांगतो पद्या दादा, माझीलाच सांगतो मी.
अबे जाय ना बे, सांग ना. मना करतो का मी? भेतो काय कोणाच्या बापाले? मी मा बापाले भेतो फक्त, कोणाच्या बापाले नाही भेट मी. जाय सांग कोणाले सांगतो तर. पहिलेच असं होतं तर पहिलेच कोण नाही सांगितलं तू घरूनच असं असं आहे पदा दादा मला अर्धे अर्धे देजा म्हणून? पहिले तर हो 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 पदा दादा हो पन्नास दे जा, चालला मांग मांग. मग आता घे ना पन्नास चुपचाप.
मी नाही, मी चाललो, माझीलाच सांगतो तो ना, मला पन्नास रुपये देऊन राहिला तो.
अरे जाय सांग सांग सांग, आजीले सांग, आजोबाले सांग, बापाले सांग, मायले सांग, जाय सांग कोणाले सांगतात का? मारण काय म्हणले ते लोक सांगतो तो मी आड पोटतो. अरे गोल्या, ते रिपोर्टचं काय झालं बे? अं, दीड लाख रुपये आले काय? सांगून दे आले असन तर, सांगून दे आले असन तर. विजय भाऊ, म्या काय दाबून ठेवले काय? म्या आले बी आणि मी सांगणार नाही असं काय कधी होईन का विजय भाऊ? काय कसा बोलते रमेश? सांगून दे आले असन तर. सांगले ना मी, खोटा बोलून का मी? आले ना मी सांगणार नाही काय? दाबून ठेवून का मी? नाही नाही गोल्या, सांगून दे म्हणजे सांग असं होय त्याचा नाही का रमेश? सांग असं होय ना गोल्या, सांग बरं आले काय तो, काय काय प्रोसेस चालू आहे त्या रिपोर्टची, रिपोर्ट टाकला होता असं आहे ना? पण सांग बरं, सांगून दे, हे उच्चारण एकदा झालं नाही रमेश? हो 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 विजय भाऊ, हो माय तसंच म्हणणं होतं. गोल्या, काही गलत वाटलं का तुला? असंच होतं माय म्हणणं का बा, सांग काय प्रोसेस चालू आहे तो असं.
विजय भाऊ टाकला मी रिपोर्ट, पण काही अजून माहित नाही, काही सांगितलंही नाही, काही नाही. एक वेळा गेलेले पैसे वापस येतच नाही विजय भाऊ. खूप खटपट करायला लागते, खूप, तवा येते ते. तर एवढी खटपट करायला टाइम कुठं मापाशी. अबे कुठं गेलता बे पद्या? लाया फुटाने बेलपत्र विकायला गेलो होतो दादा, मी सकाळीच गेलो होतो.
अरे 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 हा बेलपत्र लाया फुटाने इकाले. हा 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 चांगला आहे चांगला आहे. केवढ्याचं इकून आले मग?
साडेपाचशे रुपयाचंच झालं दादा.
अन कायले तरी गेला होता बे पद्या. आता शाळा शिकून घे ना, शाळा शिकून घे, शिकाले भेटते तो. मग मोठं झालं का कामच आहे माय बिन मांग जीवाच्या. मग बसाले नाही भेटत घरी. आता भेटते माय बिन तुम्हाला, खेळाले कुदाले शिकाले तर शिकून घ्या. कामं मग करणंच आहे जिंदगीभर. मायबाप खाऊ घालते ना तर खाणं बसून कायले उतू येता इकाले घेऊन चालला ते काहीतरी काहीच काही. हॉस्टेलातून घरी येताना मजा करत जाणार दोन तीन दिवस. कायले तरी फालतू इकानं टिकाचं काम करता.
नाही म्हणे माझ्या आई बाबा नको जाऊ म्हणे, कायले जातो म्हणे, किती पैसे पाहिजे म्हणे सांग म्हणे. पण मला नाही पाहिजे होते पैसे आई बाबाचे, शंभर रुपये ना पाचशे रुपये. मला मोबाईल घेवायचा आहे, मोबाईल चांगला अँड्रॉइड मोबाईल घेवायचा आहे, त्याच्यासाठी मी पैसे जमा करून राहिलो.
कायले बे कायले पाहिजे मोबाईल? आतापासून शिकून घ्या ना, अभ्यास करा, मोठे व्हा. जेवढे शिकन तेवढं चांगलं बे, चांगलं नॉलेज भेटते. कोणत्याही क्षेत्रामध्ये वर जा तुम्ही, नॉलेज असलं तर. शिक्षण महत्वाचं, शिक्षण महत्वाचं. नोकरीसाठी नको शिका, नॉलेजसाठी शिका. काय मोबाईल कायले पाहिजे आतापासून?
माझ्या साऱ्या मित्राजवळ मोबाईल आहे, पाहिजे मला बी. काहून पद्या बाबाने घेऊन देत काय मग मोबाईल? नाही गोल्या दादा, बाबा नाही म्हणते आतापासून मोबाईल माहीत आयडी म्हणते, बाबाले सांगते पद्याले आतापासून मोबाईल नको घेऊन द्या म्हणते, तो बिघडन म्हणते, म्हणून माझ्या बाबा मग नाही घेऊन देत, मी माझ पैशाने घेतो.
<laughs> अरे पाचशे पाचशे रुपये कधीपर्यंत जमा करतो बे मग? <laughs> हा आता दुसऱ्या, आता या नागपंचमीले पाचशे रुपये, दुसऱ्या नागपंचमीले पाचशे रुपये, तोपर्यंत तू तू मोठा होऊन जाशील बे लग्नाजोगता. हा पाचशे पाचशे रुपयानं <laughs> बायको येऊन जाईन, <laughs> लेकरं बी येऊन जाईन, पण तो मोबाईल नाही येणार. <laughs>
मग काय करू दादा मी, काय करू मी? मला पाहिजे मोबाईल, मला पाहिजे मोबाईल, माझ्या सगळ्या मित्राजवळ मोबाईल आहे, मी काय करू सांगा ना दादा तुम्ही, मी काय करू?
चांगले मित्र करा बे, त्याच्यापासून शिकायला भेटलं पाहिजे, आयुष्य जगाचं आपल्याला प्रेरणा भेटली पाहिजे, असे मित्र करा. त्या मित्राजवळ फोन आहे म्हणून तुनं मोबाईल घेतला पाहिजे असं जरुरी नाही आहे. आपलं ध्येय आपण ठरवायचं, दुसऱ्याला पाहून नाही ठरवायचं.
अबे पद्या मागणं बापाले घेऊन एकुलता एक पोरगा आहे तू, म्हैशी आहे, शेती आहे, काय काय नाही त्या बापापाशी, सारा आहे त्या बापापाशी, पैसा लोय आहे त्या बापापाशी, बापाले मांग घेऊन एकुलता एक पोरगा आहे, घेऊन देईन तुले. नाही घेऊन देत ना माहिती आयडीनं सांगून ठेवलं ना बाबाले, नाही घेऊन देत ना माय बाबा.
अबे उपाशी राय, जीव नको, शाळेत जाऊ नको, मग पाय कसा त्या बाप घेऊन देतो तुले मोबाईल पन्नास हजाराचा. मग तू लाडाचा पोरगा आहे, तू फायदा उचल. एकटा एक पोरगा आहे, एकुलता एक पोरगा असल्याचा फायदा उचल, देते घेऊन मोबाईल, काऊन नाही घेऊन देत?
मी तसंच करतो दादा, आता मी जेवतच नाही, आता मी जेवतच नाही, मी शाळेत बी नाही जात आता.
काय ले बे रमेश, उलटी पट्टी पडवला, कोड वय आहे पोट्याचं.
रे जाऊ द्या ना, बापापाशी लय पैसा आहे त्याच्या, घेऊन देईन, जाऊ द्या.
काहून काय झालं? कायच्यासाठी बोलून राहिली चाली? हम्म
पहा ना तुम्हीच पहा आता, जेवत नाही म्हणते, पाणी पित नाही म्हणते आणि शाळेतही जात नाही म्हणते. काय करावं आता मी, काय करू मग, बोलू नाही तर?
पद्या काहून गड्या, काहून शाळेत जात नाही म्हणतो, अं, जेवत नाही म्हणतो, पाणी पित नाही काहून? उपास आहे का? उपास केला का? श्रावणचा उपास आहे का महिनाभर सलंग?
नाही, महिनाभर नाही. जोपर्यंत तुम्ही माझी गोष्ट ऐकणार नाही तोपर्यंत, मरेपर्यंत मरेपर्यंत तुम्ही जोपर्यंत माझी गोष्ट ऐकणार नाही तोपर्यंत मी पाणी पिणार नाही, मी जेवणार बी नाही, मी शाळेत बी जाणार नाही.
काय म्हणतो? कोणती गोष्ट, कोणती गोष्ट ऐका लगन तू? हे लग्न करून पाहिजे काय? तसं सांग ना, देतो लग्न करून तू, मग पाहिजो घर संसार कसं वाटते तर.
काय बोलता हो तुम्ही बी, एवढ्याशा वया बारा तेरा वर्षात देता का लग्न करून पोराचा? काहीतरी उचलली जीभ लावली टाळक्याले, जरा सोचून समजून बोला ना.
काय म्हणणं काय आहे मग याचं? कायच्यासाठी वय, कायच्यासाठी वय अन्न अनाथ सोडतो म्हणते. खावाले भेटते, कपडे भेटते, वापराले पैसे भेटते, खेळाले भेटते, कुदाले भेटते, मग आता काय पाहिजे याले?
मोबाईल पाहिजे मला घेऊन. तायडीला घेऊन दिला मोबाईल आणि मला नाही घेऊन देल. मला मोबाईल घेऊन पाहिजे.
अबे गड्या लढतो कायले, लढतो कायले, पोट्या पोरी पोरी कायले लढतो? मोठा वय पहिले अभ्यास कर, मग मोबाईल घेतो. आता काही गरज नाही तुले मोबाईलची.
मग तायडीले काऊन घेऊन दिला? तिले बी गरज नव्हती तरी तिले घेऊन दिला तुम्ही. मा शाळेमध्ये सगळे पाशी मोबाईल आहे, मा मित्रापाशी सगळे पाशी मोबाईल आहे, फक्त माझपाशी नाही. ते मोठे झाले, त्याच्या आईबाबानं कसं घेऊन दिला त्याले? मीच नाही झालो का मोठा?
ते रूमवर राहते पोरगी, एकटी दुकटी राहते ते, ताई तू एकटी दुकटी राहते, तिले जरुरी होतं रूमवर राहते ते. ते जोपर्यंत हॉस्टेलात होती तोपर्यंत घेऊन दिलो का तिले? होता का विचार, होता का तिच्यापाशी मोबाईल?
नाही होता. जोपर्यंत मी हॉस्टेलात होते तर माझ्यापाशी मोबाईलच नव्हता. जेव्हा घर रूमवर राहिले म्हणून मोबाईल घेण्यात आला. रूमवरून कधी काही सांगता येत नाही म्हणून. तो बी जेव्हा रूमवर राहायची तेव्हा तुला घेऊन देईन मोबाईल. आता हॉस्टेलात आहे तू. हा आता तर कायले पाहिजे तुला मोबाईल? हॉस्टेलात आहे ना एक फोन, तिथून फोन बी करता येते करायचा असला तर घरी.
हो, आणि मग जवळ कायले पाहिजे मोबाईल?
बाबा घेऊन नको द्या मोबाईल, ह्या काही बी करून ना काही बी म्हणून ना घेऊन नको दे जा. ह्या का नाही मास्तराच्या लपू लपू सात्रीत घुसू घुसून मोबाईल पाहिन, गेम खेळत जाईन.
हो, नाही भेटणार मोबाईल, मोबाईल नाही घेऊन देत मी. पाण्यात फुकाचे आले का माय पैसे? मोबाईल गेम खेळासाठी तुम्हाला मोबाईल घेऊन देऊ? मोबाईल नाही घेऊन देत मी. तू भाकर सोड, तू पाणी सोड, तू काही बी सोड, तू घरही सोड, चालते मले, पण मी मोबाईल घेऊन देत नाही.
आहे का नाही घेऊन देत काय? मी बी जिद्दी आहे, मी बी तुमचाच पोरगा आहे बाबा. मी बी मी बी जोपर्यंत मोबाईल घेऊन देत नाही तोपर्यंत मी खात पेत नाही.
अरे कितीक दिवस राहशील तू उपाशी? दोन दिवस, तीन दिवस, चौथ्या दिवशी बरोबर खाशील तू. दिवाळीले म्हटलं तू ना बाबा मला दोन ड्रेस पाहिजे, बुट पाहिजे, दहा हजाराचे बुट ड्रेस घेऊन दिले तुले, हं? पाच हजाराचे फटाके घेऊन दिले तुले, तू आईनं वरतून पैसे दिले तुले, काही कमी आहे का तुले? काहीच कमी करत नाही आम्ही तुले. हे फालतूचे नाटकं दाखवशील तर जे करतो ते बी नाही करणार.
पाहतोस मी, पाहतोस कसं घेऊन नाही देत तुम्ही मोबाईल तर. जातच नाही ना मी, शाळेतच नाही जात ना, जेवतही नाही ना.
कृष्णा काऊन रे, काऊन लढून राहिला तू? कोण मारलं तुले? पद्या दादानं मारलं काय? काही बोलला का पद्या दादा तुले? काऊन लढून राहिला तू? सांगतो खरे, तू बोलत बी नाही सांगत बी नाही, मग मला कसं समजून तू तुले काय पाहिजे? काऊन लढून राहिला तू? काऊन पुष्पा काय झालं? काऊन बसला या चुपचाप? पहा ना, आला तवाचा लढून राहिला, विचारूनच विचारून राहिली त्याले, तो सांगतच नाही काऊन काय झालं, तर सांगूनच नाही राहिला. आला ना बस इथं बसला ना बस लढूनच राहिला. काऊन कृष्णा काऊन लढून राहिला तू? काय पाहिजे तुले? तो पद्या बोलला का तुले काही? हम्म मारलं का त्यानं तुले? का त्या पिंकीनं मारलं? हा काऊन लढून राहिला तू? आजी त्या पद्या दादानं कधी माझ्या संग बेमानी केली. बेमानी केली? हं? वय काय आहे रे तू? हा एवढ्याशा वयामध्ये तुम्हाला बेमानी धैमानी घे ते समजते. हा काय केलं त्यानं तुले? काय म्हटलं? आजी त्यानं कनी मला पैसे नाही दिले, मी कनी बेलपत्र पकडू लागलो होतो, त्याच्या संग गेलो होतो, तर त्याने कनी आजी पाचशे रुपये झाले. ते हरभरा फुटाने फुटाने इकले कनी त्यानं, तर त्याला पाचशे रुपये झाले आणि मला फक्त पन्नासच रुपये दिले आजी. म्हणून मग काय गेला म्हणत होतो तुले मी पहिले जाऊ नको रे, ते पोट्ट बेमान आहे, ऐकता का तू? नाही ऐकत. मग आता मी काय झगडा करायला जाऊ का त्याच्यापाशी? तुझे पैसे मागाले? आजी मी नाही बोललो त्याले, तो म्हणे मी नाही देत म्हणे. मला बेलपत्राचे म्याच म्याच जमा केलं बेलपत्र आणि म्याच धरलं आणि लोकायले कनी मीच देत होतो, पैसे बी मीच घेत होतो, तरी त्यानं पन्नास रुपये घेतले आणि आणि त्या फुटाण्याचे तर एक बी रुपया नाही दिला मला त्यानं. फुटाणे तू नाही ऐकू लागले का? तू धरलं होतं का त्याचं काही फुटाण्याचं? नाही, ते फुटाणे त्यानंच इकले आणि त्यानंच धरले, पण बेलपत्र कनी म्याच धरलं होतं आजी, म्याच इकलं, फक्त त्यानं झाडाहून तोडून दिलं, तर त्यानं पन्नास रुपये शंभर रुपये झाले आजी बेलपत्राचे, तर त्यानं पन्नास घेतले, मला पन्नास दिले. मग झालं ना बरोबर, हिशोब तर बरोबर आहे, अर्धा अर्धी पन्नास पन्नास. तुला किती शंभरचे शंभर पाहिजे का मग तुले? त्यांना झाडाहून तोडले तर त्याला नाही पाहिजे का पन्नास रुपये? मला पन्नास रुपये नाही, फक्त त्यानं झाडाहून तोडले, सगळं मॅच केलं, मला नव्वद रुपये पाहिजे. थांब बरं जाऊन पाहतो मी, ते पोट्ट खरंच तसं बेमान आहे, तसं बी टवाडक्या करते मायच्या, जसा मा जशी माय तसं पोरग. थांब बरं तू बस घरीच बस, मी जाऊन येतो ना, चाल मा संग. हा येतो मी, चाल. हो तर चाल. आई राहू द्या ना, पन्नास रुपयासाठी भांडायला जाता काय? राहू द्या, घेतले तर घेतले, लेकरा संगच होता का तुम्ही बी? थांब ना हो तू, गोष्ट पन्नास रुपयाची नाही आहे, गोष्ट मेहनतीची आहे. यानं बी मेहनत केली आहे, त्याच्या संग गेलता. हम्म मा सासूले फक्त मोक्का पाहिजे भांडणाचा. जर असा का हिंट भेटला, जर अशी चिंगारी भेटली तर बस इस्तो पेटवायला तयार राहते माई सासू. पद्या तुम्ही याला कायले नेलं होतं? मग नेलं होतं तर मग अर्धा अर्धी पैसे दे ना, बेमानी कोण करतो? तो लहान आहे म्हणून त्याच्या संग बेमानी करून राहिला काय? आणि बराबरीचा राहिला असता तर नाही दिला असता का तू अर्धा अर्धी?
अरे बा काकू, मी कायले बेमानी करू?
बेलपत्र यानं विकू लागलं, बेलपत्र यानं पकडू लागलं, तर बेलपत्राचे शंभर रुपये झाले, तर दिले ना बुवा याले पन्नास रुपये. मग ते फुटाने लाह्या तर मायाच होत्या, मीच धरलो, मीच विकलो, मीच पैसे घेतलो, मग याले त्याच्यातले अर्धे कायले देऊ?
नाही त्याच्यातले नको देऊ तू, पण बेलपत्राचे पुरे देणे आले.
मी पुरे काऊन देऊ काकू बेलपत्राचे त्याले? मी झाडावर चढलो होतो, झाडावर काटे राहते, माकोडे राहते, हा एवढा मी झाडावर चढलो आणि झाडावरून तोडलो, यानं फक्त खालून खालीच होता ह्या, खालूनच थैल्यात भरले यानं, त्याचे त्याला पुरे शंभर रुपये देऊन देऊ काय? माई मेहनत माई मेहनत गेली का वाया पाण्यात?
काहून व गंगा काय झालं व?
अ, तू यासारखं तू पोरग बेईमान मानाचं, देवाचे नव्हते त्याले पैसे तर नेलं कायले मनात वाले संग धराले.
आई ह्या काकूले समजूनच नाही राहिलो, मी कायले बेमानी करू? बेलपत्राचे शंभर रुपये झाले, मी पन्नास पन्नास दिलो आणि पन्नास त्याले पन्नास मी, मग हरभरा ते आपल्या घरचा हरभरा होता, मी लाह्या विकत घेतल्या, मी सगळं केलो, मग यालाच मी कायले देऊ? तोच संघ आला माया.
हो ना, तो कायले देईन व? हा ते बरोबर तर आहे ना त्याचं, कायची बेमानी म्हणतो तो? पुरेचे पुरे त्या नातवाले देऊन देईन काय?
कायचा कल्ला होय हो बापा तिकडे? हा कोण वय भांडून राहिलं? कोण वय कोण राहीन? एक चुगलकर बाई आणि दुसरी फटाके बाई, दोघीची जमली मग झमकली असन कायच्या कायच्या ना कायच्या ना तरी. लेकराच्याच बाबतीत होय बापा काही ना काही पद्या पद्या पद्यालेच तर बोलून राहिली ते, काय मारलं का काय केलं काय माहित. सहन नाही होत नाही यायच्या ना लेकरायले मारणं, तर कधी लेकरायले लेकराईमध्ये खेळायलाच नाही जाऊ देवा. हो ना बापा, लेकराईसाठीच भांडतेत तर ते खेळता खेळता लेकर लेकराले मारतेत, तर हिनं कायले जावा विन गंगानं कायले जावा. हे गंगाही तशीच आहे. एक वेळा ते पिंकी पिंकीचं ना कृष्णाचं याचं दोघाचं झालं होतं तवाही बापा पार्वती आणि गंगा काय काय भांडल्या बापा तवा बी. गंगा जास्त भांडकोड आहे. आता समजलं का नाही शांताबाई तुले गंगा भांडकोड आहे म्हणून? नाही तर हमेशा आमच्या दोघीचं जमकलं म्हणजे तुम्हालाच म्हणतो चुप राह ना मग कमला, पण तिला नाही म्हणत. मी दोघीलाही म्हणतो बा, तुलेही म्हणतो आणि तिलाही म्हणतो, दोघी चुप राहन का नाही तवा भांडण मिटन. चालता काय जाऊन पाहू कायच्यासाठी होय तर जाऊ दे ना, कायले भांडता, भांडतीन भांडते ना जातीन घरी, लेकरासाठीच होते काही ना काही. लेकरासाठी तर कधी नाही भांडव बापा, मा पोराले काऊन मारलं व ना मा पोरीले काऊन मारलं व. ते लेकर वय खेळता खेळता झगडे भांडणं बी करते ना उद्या मी ते बी, आणि लागन तर मोठे इपटच राहते. अम्मा ये ना हो अम्मा, तू होती काय, ये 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 लवकर ये.
काकू मी देत नाही, मी पन्नास रुपये मी घेतलो, मी देत नाही. या म्हणते चाळीस रुपये दे म्हणते अजून मध्ये, मग मी का दहाच दहाच रुपये घेऊ का मी?
तर तुला झाले ना तर फुटाने लाहायचे झाले ना पाचशे रुपये, तेवढ्यानं तुझं समाधान नाही झालं काय? याला देऊन दे शंभर रुपये.
मी शंभर रुपये कायले देऊ काकू त्याले? मी नाही देत. पन्नास रुपये दिले बस झालं. मी त्याच्या संग पहिलेच बोली केलो होतो, पन्नास रुपये देईन म्हटलं होतं, मी वीस रुपये देईन म्हटलं होतं, पण तो म्हणे मला पन्नास रुपये देतो दादा म्हणे. म्हटलं ठीक आहे चल पन्नास रुपये घेतो. मग त्यानं तेव्हाच म्हणाले पाहिजे होतं, मी नेलोच नसतो मग त्याले.
काय होय होय पद्या, काय होय रे शंभर रुपये पन्नास रुपये काय होय, कायचे होय? द्या ना मापाशी, द्या.
अहो हे बेलपत्र न फुटाने लाह्या इकायला गेला होता माय पोरग पद्या, त्यानं याला संग नेलं तर बेलपत्राचे शंभर रुपये झाले म्हणते, त्याला पन्नास दिले, यानं पन्नास घेतले तर तो म्हणते का शंभर रुपये पुरे मले दे. आता तुम्हीच सांगा पुरे त्याला कसे देईन? ह्या काहीच नाही घेणार काय? यानं झाडावरून तोडले, झाडावर चढला, काहीच नाही घेणार काय? मग त्याच्या संग लेकरा संग संग ते त्याची आजी बी, त्याची आजी लागते एवढी मोठी बायको, तिलाही नाही समजत. लेकरा संगच होते ते, लेकराले तर पैशाची लालच आहे, पण इले बी आहे मोठी बायको असून बी.
लालच गिलच नको सांगू हो मले. अगं लय पैसा आहे मापाशी, मा घरी लय पैसा आहे. बिना पैशानं ना मी त्या पन्नास रुपयानं मै पोट नाही भरणार आहे, त्या अंग नाही झाकणार आहे पन्नास रुपयानं.
मग कायले इथं भांडणं करून राहिली पन्नास रुपयासाठी?
मले पैशाची लेनदेन नाही, मला मेहनतीचं आहे. त्यानं मेहनत केली, त्याच्या संग गेला दिवसभर राहिला तर त्याला पन्नासच काऊन? हा मेहनतीचं म्हणतो मी. अहो मापासून घेऊन घेतो हो गंगा, मापाशी घेऊन घेतो पन्नास रुपये. काय बाबा बायको आहे त्या पन्नास रुपयासाठी भांडून राहिली आणि लेकराला समजावा होता, तू तशी झाली भांडाले. मापासून घेऊन घेतो, मापासून घेऊन घेतो नाही तर पन्नास रुपये. आ गंगा आता ते लेकरू म्हणते त्याला समजाव तू का नाही बाबू राहू दे असं तसं, मापासून बी घेऊन घेतो लेकाले. चल मी बी देऊन देईन पन्नास रुपये. काय पन्नास रुपयासाठी भांडून राहिली बा? भीक देऊन राहिला का मला? हा तुमच्यापाशी ठेवा तुमचे पन्नास रुपये. हा गड्ड्याच्या गड्ड्या राहते म्हणलं मा उशा खाली. पन्नास रुपये वाल्या पन्नास रुपये देऊन राहिल्या. मी देतो मी देतो, जशी काय मापाशी पैसा नाही काय? पन्नास रुपये देतो वाल्या. मी मेहनतीचं सांगून राहिली, इथं पैशाचं नाही आहे इथं. माझा नातू गेला उन्हात तानात त्याच्या संग इचू काठ्यात. चाल रे कृष्णा, खाऊ दे त्याले ते पन्नास रुपये ना. काय आपण मोठे होणार आहो काय? गरीबचे गरीब राहीन, मोठ्याचे मोठेच राहीन. चाल
हाव हाव आम्ही गरीब पण हलकट नाही हाव.
चुप राह हो मुन्नी, आता अजून येईन नाही तर ते ओटे खोसून.
काय हो उलिशासाठी भांडायला आली ते पन्नास रुपयासाठी? तर मा पोरानं किती मेहनत केली तर तो नाही घेईन काय? तर बरोबर तर घेत केलं त्यानं पन्नास पन्नास रुपये अर्ध अर्ध, तरी ते भांडायला आली. मग तिच्या नातवानं म्हणलं का चाळीस रुपये अजून पाहिजे, तर ते नातवा संगच आली, लेकरा संगच होती एवढी मोठी बायको.
जाऊ दे, तू काले तो डोकं खराब करतो, हो दे जाऊ दे, बंद करा. काय भांडता हो, भांडणं काय बरं लागते का बापा गावात?
पद्या उठणं रे, काय जीत करून राहिला रे तू, काय जीत करून राहिला फालतूची? उठणं, जेवून घेणं, जेवून घे रे, जेवून घे.
नाही म्हटलं नाही, मी जेवतच नाही. जोपर्यंत माझ्या हाती मोबाईल नाही येईन तोपर्यंत मी जेवणच नाही.
जेवून घे म्हणतो ना तुले, जेवून घे. काल सकाळीपासून नाही जेवला तू, किती उपाशी राहशील? हा किती उपाशी राहशील? जेवून घे, जेवून घे, जेवून घे म्हणून राहिली ना तुले. चाल होय उठ बरं पटकन, धुई बरं हात तोंड, जेव बरं. हा तू किती बी उपाशी राहशील ना पद्या, आठही दिवस उपाशी राहशील ना तू, त्या बाप नाही पिघलत, नाही घेऊन देईन तुले मोबाईल. तुझ्यापेक्षा जिद्दी तुझ्या बाप होय.
आई मी बाबाच्या पेक्षा जिद्दी आहो, माझ्यापेक्षा जिद्दी बाबा नाही राहू शकत. मी आहो बाबाच्या पेक्षा जिद्दी. बाबा आठ दिवस मी नाही जेवलो तर पिघलत नाही ना, मी पंधरा दिवस नाही जेवण. मग पाहतोच कसे बाबा मला घेऊन नाही देत तर. मरण तर चालन, पण मला मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय बापा बापा काय करावं बाई या पोट्ट्याचं एवढं सनकी दिमाग. अरे उठ, जेवून घे, ते मोबाईलाचा मांग नको लागू. म्हणते न तुले, तू जेव्हा खोलीवर जाशील रावाले, जेव्हा अकरावीत जाशील तेव्हा तुले मोबाईल घेऊन देईन. आताच काऊन तू एवढा उतू उतू येऊन राहिला तू? आताच काय एवढा मोठा येऊन पडलं मोबाईलचं?
जाय तू आई, पाहिजे मला मोबाईल. विचारून बाबाला विचारून ये पहिले, घेऊन देता काय म्हणा, विचारून ये मग जेवतो.
आता मी नाही विचारत ते ते काही तुले घेऊन देत नाही. आणि तू काल गेला होता ना ते काय हरभरा फुटाणे फुटाणे इकाले ना बेलपत्र इकाले, त्याचे किती आले?
साडेपाचशे.
मग दिले तू ना माझ्याजवळ आण दे. कुठं आहे ते, कुठं ठेवला?
आहे माझ्याजवळ.
मग कर ना जमा, कर जमा आणि घेजो मग मोबाईल. म्हटलं तर आहे ना तुले, त्या बापाने म्हटलं आहे, मी म्हटलं आहे, तू पैसे जमा कर ना घे. मग कायले जिद लागू, जिद पेटला तू, जिद कायले करून राहिला तू का बाबा तुम्हीच घेऊन द्या म्हणून?
आई मी किती बी पैसे जमा करेन ते पाचशे पाचशे ना दोनशे तीनशे रुपयानं काही मोबाईल नाही येणार मावाला. मी मोठा होऊन जाईन तोपर्यंत ते पाचशे पाचशे किती वेळा जमा करू मी, किती करू, नाही होणार.
होते होते, हार काऊन मानतो तू? होते, आण दे ते साडेपाचशे माझजवळ आण. सोमवारी जाजो अजून बेलपत्र इकाले सकाळीच, हा त्याचे पैसे होऊन जाईल. अजून दुसऱ्या सोमवारी जाजो, मग अजून झालं मग पुढच्या नागपंचमीले, पुढच्या श्रावण महिन्यात.
आई मले नको शिकून तू, मला नको शिकू, मला सारं समजते. हर वर्षी पाचशे पाचशे, हर वर्षी पाचशे पाचशे, मी तर तोपर्यंत आता जाय नाही तू जाणं, मी जेवतच नाही. बाबाला विचार पहिले घेऊन देता का मोबाईल तर.
हत्त बापा, हे पोटही नाही ऐकत बापा.
गेली मा बाप बी नाही ऐकत, माई माय बी नाही ऐकत. म्हणजे मी उपाशी बी राहीन तर घेऊन नाही देणार मला मोबाईल. मी असा करतो, मी घर सोडूनच चालला जातो. नाही घेऊन देत ना मला मोबाईल, चालला जातो घर सोडून. मग माहीत पडते कोणाला पोरगं म्हणते, मग बरोबर येईन मा पाय लागत ना, बरोबर मोबाईल घेऊन देईन. चाललाच जातो मी.
काय म्हणते पत्या, जेवला? जेवतो म्हणते. पाणी गिनी पेला, चहा घे.
काहीच नाही ना, चहा पेत ना पाणी पेत ना जेवत. तो त्या बिस्तऱ्यावरच पडला आहे, तो झोपूनच आहे. त्याच्या जिद्दीवर अडला आहे तो, तो त्याच्या जिद्दीवर अडला आणि तुम्ही तुमच्या जिद्दीवर अडले. आता काय करावं आता?
काय करावं म्हणजे, आत्ता देतो कोणी चांगले सटाके, चांगले सोटगे. आत्ता पाणी मागते तो, पण आपण आपण चला मुलाचा करतो. पोरग दहा बारा वर्षाचं झालं नाही मारावं असा मुलाचा करतो आपण. हम्म तर हे डोक्यावर बसून राहिला.
हा, कायले मारता? मारल्यापेक्षा किती सनसन दिमाग आहे त्याचं. हा बोलल्या नसतं कसा नाक गीक कसा फुगवते, आणि मारान तर काय घरच सोडून चालला जाईन का काय तर.
नाही मी मारत तर नाही, पण त्याची जीत बी पुरी करत नाही म्हणून मी. तू काही म्हण, त्याला राहू दे उपाशी कधीपर्यंत राहते तर. तर कालपासूनच नाही जेवला ना?
काल सकाळीच पासून नाही जेवला ना, चहा नाश्ता खा करून ते बेलपत्र ज्ञानाला गेला होता, मग तेव्हा आला ना, मग बस हे असंच नाटक सुरू झालं.
राहू दे अजून अजून आज उद्या राहू दे त्याला उपाशी, आणि पाय भूक लागली म्हणजे बरोबर खाते का नाही तर.
मले नाही वाटत तो जीत सोडून म्हणून. देऊन द्या ना घेऊन मोबाईल, काय होते आता? म्हणते ना तो सगळे पाशी आहे तर देऊन द्या घेऊन हलका फलका दहा हजारचा. हा
तू चुप राह आतापासून. कल्याणी म्हणते बरोबर आहे, तो मास्तराच्या चुकून बरोबर मोबाईल पाहिन, अभ्यास करत नाही, मोबाईल पाहिन, गेम खेळन, फालतू फालतूचं मोबाईलमध्ये येते काहीच काही. हम्म लेकरं बिघडते. तर तू चुप राह आता. आता त्याला जीत त्याची करू दे, माझी जीत मी पकडून ठेवतो. मी त्याला मोबाईल देत नाही म्हणजे देत नाही. किती दिवस उपाशी राहीन तो? दोन दिवस, तीन दिवस, चौथ्या दिवशी बरोबर जेवते तो. तू थांब ना तू. ते ट्रिक होय लावली त्यानं, ट्रिक लावली त्यानं, ते उपाशी राहीन तर बाबा मानून जाईन. मला समजत नाही का मी गाफल लावू काय? हम्म त्याला वाटत असन का बाबा औषध आहे गाफल, मी दोन दिवस नाही जेवण तर बाबा मला मोबाईल घेऊन देईन. हा मी बी कठोर राहो, कठोर राहो मी बी. हा असं तसं का मला समजते ना, त्याची ट्रिक होय ते, त्याला करू दे ना, काय करते तर. मी घेऊनच नाही देत ना त्याला मोबाईल. उद्या पाय कसा त्याला चांगलं काढतो तो, आणि कसा शाळेत जात नाही तर पाहतो त्याले.
मारल्यानं जाईन का मग शाळेत?
पाय ना आता थांबतो आज, आज आजच्या दिवस थांबतो, पाहू दे मला चाल त्याचा जरासा, उद्या शाळेत पाठवतो कोणी त्याला तर.
पहा बापा कसं करता काय करता तर. आणि ते पोट्ट जी दिले पेटलं, तुम्ही बी जी दिले, आता काय करा आता कसं करता तर.
काय कसं म्हणजे स्वयंपाक कर तू, ते लक्ष नको देऊ त्याच्यावर, त्याला फक्त म्हणत जा खाय रे, म्हणू नको चालते, तो आपल्यापच खाते तो. स्वयंपाक कर चांगलं चांगलं बनव, भात खाते त्याच्या नाकात वास गेला म्हणजे.